आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहता जनहित न्यूज महाराष्ट्र.
भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनामध्ये हरिचंदर आल्हाट यांची ठाणे जिल्हा महासचिव या पदावर नियुक्ती करण्यात आली.
भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब साठे यांच्या वतीने हरिश्चंद्र आल्हाट यांना भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेमध्ये महासचिव या पदावर नियुक्त करण्यात आले. हरी आल्हाट मागील अनेक वर्षापासून जनतेच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. कामगारांचे प्रश्न सोडवणे, नागरी सुविधाबाबत लढणे, वृद्ध, विधवा महिला व लहान बालके यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचार यांच्यासाठी अनेक लढा देणे, तसेच अनेक गोरगरीब, गरजवंत व दिव्यांग यांना गरजेनुसार पत्रकारितेच्या माध्यमातून, NGOच्या माध्यमातून जमेल तेवढी मदत करीत आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब साठे यांनी महासचिव या पदावर नियुक्तीपत्र देऊन भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेमध्ये सन्मानपूर्वक नियुक्तीपत्र देऊन जनतेच्या न्याय हक्कासाठी तसेच आपल्या देशातील व राज्यातील होत असलेल्या भ्रष्टाचार विरोधात लढा देण्यासाठी नियुक्त केलेले आहे. ॲडव्होकेट किरण जाधव, पत्रकार अशोक सिरसाट यांच्या हस्ते हरी आल्हाट यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हरी आल्हाट यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.